नमस्कार, स्वागत आहे तुमचं Seema and Komal recipe चॅनलमध्ये. आज आम्ही पुन्हा एक नवीन रेसिपी घेऊन आलेलो आहोत खास तुमच्यासाठी. आज आपण बनवणार आहोत सकाळच्या नाश्त्यासाठी झटपट तयार होणारे Bread Omlette. खूप वेळेस असं होतं किचनमध्ये ब्रेड उरतात, त्यामुळे ब्रेड न फेकता तुम्ही आता ही रेसिपी तयार करू शकता. चला तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. Bread Omlette बनवण्यासाठी लागणारं साहित्य, इथे चार अंडे घेतले, त्यानंतर पाच ते सहा ब्रेडचे स्लाइस, दोन बारीक कट करून कांदे घेतले, एक टोमॅटो बारीक कट केलं, अर्धी वाटी कोथिंबीर, अर्धा चम्मच चिली फ्लेक्स, अर्धा चम्मच धने पावडर, अर्धा चम्मच ब्लॅक पेपर पावडर, चवीनुसार मीठ, अर्धा चम्मच लाल मिरची पावडर, चार लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच अद्रकीचा तुकडा, चार हिरव्या मिरच्या. Bread Omlette बनवण्यासाठी प्रथम आपल्याला हिरवी चटणी तयार करून घ्यायची आहे. त्यासाठी खलबत्त्यामध्ये हिरव्या मिरच्या ॲड करून घ्यायच्या, त्यानंतर लसणाच्या पाकळ्या, अद्रकीचे तुकडे, मीठ. आता आपल्याला हे जाडसर ठेचून घ्यायचं आहे. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी जाडसर चटणी वाटून घेतलेली आहे. आता इथे आपल्याला Bread Omlette बनवण्यासाठी लागणारं अंड्याचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. त्यासाठी एक बाउल घेतला. आता यामध्ये अंडे फोडून घ्यायचे. इथे मी चार अंडे घेतलेले आहे. तुम्ही अंड्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता इथे सर्व अंडे ॲड करून झाले. आता यामध्ये कट केलेला कांदा ॲड करून घ्यायचा. त्यानंतर कट केलेले टोमॅटो, लाल मिरची पावडर, तिखटचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता, ब्लॅक पेपर पावडर, धने पावडर, चिली फ्लेक्स, कोथिंबीर, हिरवी चटणी. आता हे सर्व साहित्य एकत्र करून घ्यायचं आहे आपल्याला चम्मचच्या साहाय्याने. आता इथे आपलं Bread Omlette बनवण्यासाठी लागणारं अंड्याचं बॅटर रेडी आहे.
आता आपल्याला तयार झालेल्या बॅटरमध्ये ब्रेड डिप करून घ्यायचे आहे अशा प्रकारे. आता आपण हे ब्रेड तव्यावर ॲड करून घेऊया. सकाळच्या नाश्त्यासाठी सर्वात फास्ट तयार होणारी रेसिपी आहे, तुम्ही नक्की ट्राय करा. आता या साईडने पण आपल्याला बॅटर ॲड करून घ्यायचं आहे. आता थोडंसं ऑइल टाकायचं आणि छान गोल्डन कलर येईपर्यंत तळून घ्यायचं आहे आता आपल्याला ब्रेडचं स्लाइस. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपला एक Bread Omlette तयार झालेला आहे. आता मी राहिलेले सर्व याच पद्धतीने तयार करून घेणार आहे. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपले सर्व Bread Omlette तयार झालेले आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. मस्तपैकी गरमागरम Bread Omlette तयार झाला आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. ऑलरेडी सबस्क्रायबर असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन म्हणजे घंटीला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील.